आत्ताच्या पोरांना काय कळणार आहे दिवाळी म्हणजे काय असते? 100 समानार्थी शब्द, 100 विरुद्धार्थी शब्द, 50 म्हणी, 50 वाक्यप्रचार, 150 सुविचार, दिवाळीवर निबंध, शुद्ध लेखन आणि 1 ते 30 पाढे पाठांतर. शेवटचा पेपर सरांच्या हातात दिला की आम्ही किल्ला बनवण्यासाठी पळत घरला जायचो. लाल माती, पोती, दगड सगळं शोधायचो आणि किल्ला बनवायला चालू करायचो. ही मजा आत्ताची मुलं घेऊ शकत नाहीत, कारण आता रेडीमेड किल्ले आलेले आहेत. दिवाळीच्या आदल्या दिवशी फटाके आणि कपडे आणल्यानंतर आम्हाला झोप नाही लागायची. असं वाटायचं की सकाळ कधी होत्या. फटाक्यांच्या पिशवीकडे बघत बघत आम्ही झोपायचो. दिवाळीच्या सुट्टीत आम्ही इतका एन्जॉय करायचो की सुट्टी संपत आल्यानंतर आमच्या लक्षात यायचं, दिवाळीच्या सुट्टीतला अभ्यास राहिलाय. सुट्टी संपून शाळा सुरू झाली की मित्राला पहिल्या दिवशी आम्ही सांगायचो की कसे फटाके फोडले. तोपर्यंत वर्गात सर यायचे. वर्गात सर आल्यानंतर एक टवळी आमच्या वर्गात होती, ती मोठ्यानं वरडायची, सर, दिवाळीच्या सुट्टीतला अभ्यास. आणि ती स्टीलची पट्टी पण घेऊन यायची. आणि माझा कधी दिवाळीत अभ्यास पूर्ण नसायचा, पहिल्याच दिवशी मार खायचा.